shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पवित्र मार्गशीर्ष हा महिना सुरू आहे. मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार आणि यासोबतच या महिन्यातला दुसरा महत्त्वाचा सण म्हणजे दत्तजयंती. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला आणि म्हणून या दिवशी सगळीकडे दत्तांचा जन्म उत्सव हा साजरा केला जातो. या मार्गशीर्ष पौर्णिमेचा प्रारंभ 14 डिसेंबरला सायंकाळी 4:58 होणार आहेत आणि या पौर्णिमेची समाप्ती 15 डिसेंबरला दुपारी 2:31 होणार आहेत. उदय तिथीनुसार आपल्याला ही मार्गशीर्ष पौर्णिमा 15 डिसेंबरला म्हणजेच रविवारी साजरी करायची आहे. आता काही ठिकाणी दत्त जयंती ही 14 डिसेंबरला साजरी करावी असे सांगितले आहे, परंतु दिंडोरी प्रणितनुसार ही दत्त जयंती 15 डिसेंबरला साजरी करावी असे सांगितले आहे. या दिवशी दत्तांची पूजा केल्याने दत्ततत्वाचा अधिक लाभ मिळतो. असे सांगितले जाते की या दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्तांची मनोभावे पूजा आणि नामजप केल्यास दत्ततत्वाचा आपल्याला अधिकाधिक लाभ मिळण्यास मदत होते. तसेच या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे पृथ्वीवरती भ्रमण करत असतात. तसेच लक्ष्मी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी सुद्धा हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दत्त जयंतीच्या दिवशी काही ठिकाणी त्रिमूर्ती म्हणजे त्रिमुखे असलेल्या स्वरूपात दत्ताची पूजा केली जाते, तर काही ठिकाणी एकमुखी दत्ताच्या मूर्तीचे पूजन केले जाते. दत्त हे कलियुगातील देवता मानले जातात. आपल्या पुराणामध्ये, धार्मिक ग्रंथांमध्ये त्यांचे वर्णन ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा संगम किंवा या तिघांचा संयुक्त अवतार म्हणून केले गेले आहेत. या तिन्ही देवांचे अंश म्हणजे श्री गुरुदेव दत्त आणि म्हणून या दिवशी आपण दत्त जयंती ही साजरी करत असतो. या दिवशी दत्त गुरूंच्या सेवेसोबतच व्रतासोबतच काही महत्त्वाचे उपाय सुद्धा केले जातात. हे उपाय केल्याने आपल्याला या उपायांचं अधिक पटीने फळ प्राप्त होते आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या रविवार दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, फक्त घराच्या उंबरठ्यावरती ठेवा ही एक वस्तू.
घरातील इडापिडा, दारिद्र्य, अडचणी नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल, कर्ज संपेल, सोन्याचे दिवस येतील. तर अशी कोणती वस्तू आपल्याला उंबरठ्यावरती ठेवायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आपल्याला उद्या हा उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला उद्या सकाळी लवकर करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. अगदी तुम्ही 9:30 वाजेपर्यंत हा उपाय केला तर या उपायाचं तुम्हाला दुप्पट पटीने फळ प्राप्त होईल. आणि जर तुम्हाला सकाळीच करणं शक्य नसेल तर तुम्ही 12 वाजेपर्यंत हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. जर आपल्या घरात लक्ष्मी टिकत नसेल, सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग हे खूप कमी आहे परंतु घरातून पैसे जाण्याचे मार्ग हे जास्त असेल, घरातील कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, घरामध्ये सतत वाद विवाद, कलह, भांडणं होत असेल, आपल्यावरती भरपूर असं कर्ज असेल, प्रयत्न करूनही कर्जाची परतफेड ही केली जात नसेल, सतत घरामध्ये भांडणं, क्लेश, मतभेद होत असेल, तसेच कुटुंबावर सतत संकट, अडचणी, अडथळे येत असेल तर हा एक उपाय तुम्ही उद्या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी अवश्य करा. हा उपाय केल्याने घरात असणारी इडापिडा, नकारात्मकता, दारिद्र्य हे दूर होते. तर उद्या सर्वप्रथम तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतरनं आपल्या घराची फरशी ही आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला ही फरशी जी आहे तर ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. या दिवशी या लक्ष्मी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून आपलं घर स्वच्छ असणं हे खूप महत्त्वाचं आहे. यानंतर आपल्या देवघरामध्ये गंगाजल शिंपडून देवघर स्वच्छ करून घ्यायचं आहे. दत्तजयंती आहे, पौर्णिमा आहेत म्हणून आपल्याला दत्तगुरूंची, स्वामी समर्थांची, माता लक्ष्मीची पूजा अवश्य करायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू जसे की पिवळी फुलं, त्याचबरोबर पिवळ्या रंगाचे नैवेद्य, केळी, पिवळी मिठाई तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवू शकता. अशी विधिवत पूजा करायची आहे, जेणेकरून दत्तगुरूंचा, माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद हा आपल्या कुटुंबावरती राहील. आता आपल्याला घराच्या उंबरठ्यावरती कोणती वस्तू ठेवायची आहेत ते आपण पाहूया. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल जे असतं तर ते टाकायचं आहे आणि एक चमचाभर तुम्हाला हळद टाकायची आहे. गंगाजल नसेल तर थोडंसं तुम्ही गोमूत्र टाकलं तरीसुद्धा चालेल किंवा थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकलं तरीसुद्धा चालेल. यानंतर ना आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर त्याच्या बाहेर तुम्हाला सर्वप्रथम झाडू मारायचा आहे आणि घराच्या मुख्य उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला हे जे पाणी आहे तर हे शिंपडायचं आहे. यानंतर ना थोडीशी हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि तुम्हाला हळदीचं लेपन हे घराच्या मुख्य उंबरठ्यावरती करायचं आहे. त्यानंतर या उंबरठ्यावरती तुम्हाला हळदीने आणि कुंकवाने स्वस्तिक देखील काढायचं आहे. घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्हाला एक स्वस्तिक जे आहे तर ते अवश्य काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वस्तिक काढल्याने घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती ही दूर होते आणि घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते. यानंतर सगळ्यात महत्त्वाची वस्तू ही आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायची आहे, ते म्हणजे आंब्यांच्या पानांचं तोरण. आपल्या हिंदू धर्मामध्ये आंब्यांच्या पानांना विशेष महत्त्व दिलं जातं. पूजेमध्ये सुद्धा आंब्याची पानं ही वापरली जातात. तसेच जेव्हा एखादं शुभ कार्य असतं तिथे सुद्धा आंब्यांच्या पानांचा उपयोग हा अवश्य केला जातो, जेणेकरून ते काम, ते शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पाडावं म्हणून आंब्यांच्या पानांचा उपयोग केला जातो. आणि या पौर्णिमेच्या दिवशी जर आपण आंब्यांच्या पानांचं तोरण हे घराच्या मुख्य दरवाजावरती लावले तर आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मकता, अलक्ष्मी, इडापिडा ही घरात प्रवेश करत नाही. या उलट आपल्या घरातील सगळी नकारात्मकता ही घरातून बाहेर जाते. यामुळे घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत. प्रत्येक पानावरती तुम्हाला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. एक धागा घ्यायचा आहे. धाग्यामुळे तुम्हाला ही 11 आंब्याची पानं लावायची आहेत आणि याचे एक तोरण करून तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. आता हे किती दिवस ठेवायचं आहे तर 3 दिवस ठेवायचं आहे. तिसऱ्या दिवशी तुम्हाला ते काढून घ्यायचं आहे आणि निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. जेव्हा हे तोरण सुकतं तेव्हा त्यातून पुन्हा नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये यायला सुरुवात होते. म्हणून सुकलेलं तोरण हे कधीही घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवू नये, ते लगेच तुम्हाला काढून टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे आणि ही जी काही सेवा आहे तर ती आपल्याला उद्या दत्त जयंतीला करायची आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.